मुंबईतील चाकरमानी गणेशोत्सवानिमित्त आपल्या मूळ गावी कोकणात जातात. दरवर्षी हजारो कोकणवासी मुंबई ते कोकण असा प्रवास करतात. हीच बाब लक्षात घेऊन भारतीय रेल्वेनं मुंबई ते कोकण या मार्गावर सुमारे 202 विशेष रेल्वे सोडण्याचं नियोजन केलंय. मात्र या तिकिटाचं 21 जुलैला सुरू झालेलं पहिलं बुकींग अवघ्या 8 मिनिटात तर दुसरं बुकींग अवघ्या 5 मिनिटात फुल झालंय. पहिल्या बुकिंगच्या वेळी या तिकिटात काळा बाजार झाल्याचा आरोप रेल्वे प्रवासी संघटनेने केला होता. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दरम्यान 202 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याच्या मध्य रेल्वेच्या नियोजनाला भारतीय रेल्वेनं हिरवा कंदील दिलाय. या विशेष रेल्वे गाड्यांचं बुकिंग सुरू होताच पुन्हा एकदा अवघ्या काही मिनिटात बुकिंग फुल झाल्याचं दिसून आलं. आता वाढती मागणी पाहता रेल्वे आणखी गाड्या सोडण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष गाड्यांच्या आरक्षणास 21 जुलैपासून सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी आरक्षण सुरू होताच 8 ते 10 मिनिटातच आरक्षण फुल झालं. दुसऱ्या वेळी पुन्हा आरक्षण सुरू झाल्यावर बुकिंग फुल झालं. गणेशोत्सव म्हणजे कोकणातील सर्वात मोठा सण. गणेशोत्सवाला मुंबईतून हजारो चाकरमानी दरवर्षी कोकणात येतात. साधारणतः गणेश चतुर्थीपासून आठवडाभर कोकणात परतण्याचं नियोजन सुरू होतं. यंदा 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होत आहे. त्या काळात मध्य रेल्वे 202 विशेष गाड्या तर पश्चिम रेल्वेकडून 56 गाड्या सोडण्यात येणार आहेत. गणपती स्पेशल गाड्यांचं बुकिंग पुन्हा सुरू झाले होते. मात्र अवघ्या 5 मिनिटात 258 गणपती स्पेशल ट्रेनचं बुकिंग फुल झालं. वेटिंग लिस्ट 700 ते 800च्या घरात पोहोचली. गेल्या वर्षी आरक्षण फुल झाल्यानंतर या प्रकाराची चौकशी झाली. त्यात अनेक तिकीट आरक्षण खाती ही बनावट असल्याचं उघड झालं होतं. यंदाही तिकीट आरक्षण काही मिनिटात फुल झाल्यानं प्रवासी संतप्त झाले. तिकीट आरक्षणात काळा बाजार सुरू आहे का असा सवाल रेल्वे प्रवासी संघटनेनं केला आहे. तिकीट आरक्षणाची चौकशी करा आणि दोषींवर कारवाई करा अशी मागणी आता प्रवासी संघटनांकडून करण्यात आली होती. आता बुकिंग सुरू झाल्यावर अवघ्या 5 मिनिटात कोकण रेल्वे गणपती स्पेशल गाड्यांचं बुकिंग फुल झालंय. वाढती मागणी पाहता रेल्वे आणखी गाड्या सोडण्याची शक्यता वर्तवली जाते.